Hi, welcome back to my channel Kapila's Diary. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की मी मेहंदी कशा पद्धतीने भिजवते. तर त्याच्यासाठी पहिल्यांदा मी घेतलं आहे छोटे दोन असे कांदे घेतलेले आणि लसणाच्या चार ते 5 पाकळ्या घेतल्या होत्या. आणि त्या मी काय केले की यामध्ये चहापुडीच्या पाण्यामध्ये मी त्या पाकळ्या लसणाच्या आणि जे कांदा आहे बारीक असा चिरून यामध्ये मी घातला आणि छानपैकी असं उकळून घेतलं. त्याच्यानंतर नेक्स्ट वालं जे आहे ती आहे ही वाली पेस्ट. मग ही पेस्ट कशाची आहे तर लाल जास्वंदाचा पाला आणि जास्वंदाची फुलं हे दोन्ही मिक्स करून असं छान अशी पेस्ट करून घेतली आहे. त्याच्यासोबतच हे जे आहे अंडा आहे, अंड्याचा पांढरा भाग पण घेतलाय आणि येलोवाला जो भाग असतो तो पण घेतलाय आणि त्याला प्रॉपर असं मिक्स करून घेतलंय. त्याच्यासोबत मी आता जी मेहंदी वापरणार आहे ती आहे निशाची मेहंदी. निशा आणि ही राजस्थानी मेहंदी हे दोन्ही मिक्स करून मी वापरणार आहे. आणि आहे लोखंडी तवा ज्यामध्ये आपल्याला थोडा वेळसाठी ठेवायची आहे मेहंदी. त्यातून काय होतं की लोह आपल्याला त्या मेहंदीमध्ये मिक्स होतं, त्यामुळं चांगले केसांना आपले लोह चांगल्या प्रमाणात आपल्याला प्राप्त होतं. त्यासोबत हे वाला सगळं जे मिक्स करून मी छान अशी मेहंदी भिजवणार आहे. आणि भिजवून झाल्यानंतर त्याला 5 मिनिटं रेस्टला म्हणजे थोडंसं मुरवण्यासाठी म्हणतात तसं मी ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर छान अशी अप्लाय करणार आहे. शक्यतो मी मेहंदी सारखी सारखी नाही लावत आहे, पण जी लावते ती वर्षातून 2 वेळा तर असते, पण प्रॉपर असते एकदम छान अशी, एकदम गरगरीत अशी छान लावते मी मेहंदी. आणि आता तुम्ही म्हणाल की एवढं सगळं कशाला घालते मेहंदीमध्ये, तर त्याचं एक कारण आहे. कारण जेव्हापासून मी एवढे सगळं इंग्रेडियंट्स जेव्हापासून यूज करायला लागले मेहंदीमध्ये तेव्हापासून काय झालंय की केसांची लेंथ पण वाढतीये माझी आणि पांढरे केस तर अजिबातच नाही आहेत. आणि त्याच्यासोबत काय होतंय की सिल्कीनेस पण येतो केसांना आता आणि चांगले राहतात केस, दाट राहतात. आता हे सगळं मी प्रत्येक इंग्रेडियंट्स तुम्हाला सांगते की कशामुळे काय होतं. तर कांद्यांमुळे काय होतं की लेंथ वाढायला मदत होते आणि थोडा सिल्कीपणा येतो. त्याच्यासोबत लसूण जो वापरलाय त्याने काय होतं की फाटे जे केसांना होतात आणि रफनेस जो असतो तो निघून जातो लसणामुळे. आणि त्याच्यासोबत जी जास्वंदाची पाला आणि फुलं घातली आहेत मिक्स करून पेस्ट, त्याने काय होतं की दाट राहण्यासाठी मदत होते केसांची आणि त्याच्यासोबत त्याची वाढ सुद्धा होते, त्यानं सुद्धा सिल्कीनेस येण्यासाठी मदत होतो. तर त्याचसोबत काय होतं की डॅन्ड्रफ सुद्धा येत नाही. त्यामध्ये मी नीमचा पाला पण घातलाय. नीमचा पाला घातल्यानंतर पण छान होतं, त्याने डॅन्ड्रफ होत नाही.
आणि अशा पद्धतीने ते सगळं मिक्स केल्यानंतर आणि अंडी आपल्याला छान हेल्दी आपलं बाउन्सी होण्यासाठी अंडी आपण वापरतो आणि छान असं सिल्कीनेस त्यानं पण येतो, शायनिंगसाठी पण अंडी घालतात मेहंदीमध्ये. आणि त्याच्यासोबत मी निशाची मेहंदी का यूज करते, कारण मी त्याचा जे कलर शेड येतो तो खूप छान येतो, त्यामुळे मला निशाची मेहंदी ही पर्सनली खूप आवडते. त्याच्यासोबत मी सेणाची सुद्धा यूज केले आणि नुपूरसुद्धा यूज केले. तुम्ही जी मेहंदी वापरत असाल त्यामध्ये हे सारे इंग्रिडियंट्स तुम्ही घालू शकता. तर मी सगळे मेहंदीचे जे पॅकेट्स आहेत ते फोडून घेतले छान लोखंडी तव्यामध्ये. आता त्याच्यामध्ये असं छान असं मी आता हे जे पाणी आपण केलंय ते हळूहळू मिक्स करणार, एकदम हळूहळू करायचे मिक्स. असं मिक्स करत छान असे भिजवून घेते. त्या तव्यामध्ये एवढी सगळी मेहंदी बसत नव्हती, त्यामुळे मी अशी स्टीलच्या बुट्टीमध्ये भिजवते मेहंदी. आणि ह्याच्यामध्ये आता मी सगळे जे अंडा आहे ते घालणार आहे. छान असे मिक्स करून घेतल्यानंतर तोपर्यंत हा जो आहे पाला त्याची पेस्ट ती पण मी यामध्ये आता इन्क्लूड करणार आहे. तर यामध्ये आता मी हा सगळा जो आहे पाला तो सगळा घालते. चिकट असतो पाला, तुम्ही बघू शकता आत्ताच कलर किती आलाय. तर छान असं मिक्स त्याला करून घ्यायचं. पाला मिक्स करून झालाय. आता त्याच्यानंतर हे वाला जे अंडा आपण छान असं हे करून ठेवलंय, फेटून ठेवलंय, ते वाला यामध्ये घालून द्यायचं. थोडं थोडं करत घालायचं आणि मिक्स करायचं. फायनली माझी मेहंदी सगळी भिजवून झालेली आहे. तुम्ही हाताचा कलर बघू शकता कसा डार्क आला एकदम. आता हे थोडं अर्धा तास तसेच ठेवणार आणि त्याच्यानंतर मग मी माझ्या हेअर्सना अप्लाय करणार. तर मी छान अशी मेहंदी मम्मीकडून लावून घेतली आहे. आता ही 2 तास ठेवल्यानंतर धुवून टाकेन, नंतर मी तुम्हाला रिझल्ट नक्की दाखवेन. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर चॅनलला अजूनपर्यंत जरी सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. ओके.
ऋषीला जरासा आवाज दे की जरासं बाहेर.
तर हेअर वॉश केल्यानंतर असा शेड आलाय. मला माहित नाही तुम्हाला प्रॉपर दिसतो का नाही, पण छान असं वाटतं शेड. असा शेड आला आहे केसांना आणि केससुद्धा खूप छान आणि स्मूथ झालेत, मस्त वाटतंय. तर तुम्ही पण नक्की अशा प्रकारे मेहंदी भिजवून बघा आणि लावून बघा, खूप मस्त असा शेड येतो आणि छान होतात केस आणि त्याची केसांची जी हेल्थ असते ती सुद्धा खूप छान राहते. आणि हो, जर अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा तुमच्या फ्रेंड्समध्ये आणि लाईक नक्की करा. तसंच चला तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नीट राहा, हसत राहा आणि हो, स्वतःची काळजी घ्यायला अजिबात विसरू नका.
बाय.